या मस्तपैकी नाश्ता करायला अंडा राईस आहे, पालाच्या पिवळ्या शेंगा, पापड, लोणचं आणि चपाती, असं आजचं जेवण. आतांगला बघा काय आवडतं. काय आहे आतांग?
पोटॅटो.
टोटॅटो आहे. चला आता मी हे 32 वेळा चावून खाते आणि मग तुम्हाला भेटते. मैत्रिणींनो, उद्या भोगी आहे आणि परवा संक्रांत आहे. तर इथे माझं चालू आहे, बघू शकता तिळाच्या वड्या करते मी. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. बाहेर आता फक्त पाणी पाणी दिसतंय, कारण कालचा जो बर्फ झालेला होता दोबितूनचा, त्याचं पाणी पाणी झालेलं आहे. आणि सगळ्यांना असं घशामध्ये ना थोडा त्रास व्हायला लागलाय, कारण थंडी खूप होती काल. जस्ट झोपेतून उठले आता. मी काय केलं माहिती का, काल खूप थकले होते, काल बाहेर गेले होते तर आज काढ्याचं पाणीच नव्हतं भिजवलं. मग मी आता काय करणार, माझा हे जे अरे नो, हे बघा आजचं होऊन जाईल यात. हे बघ एवढं शिल्लक आहे, हे मी पाण्यात टाकणार आणि खूप उकळवणार, म्हणजे डबल पाणी टाकणार, अर्ध होईपर्यंत उकळवणार आणि मग ते पिणार आहे. तर चला आता मी सुरू करते माझा काढा. काढ्यापासून सुरुवात झाली आहे. आजचा दिवस पूर्ण आपला व्यवस्थितरित्या झाला पाहिजे. चला आता सगळ्या टास्क कंप्लीट करायच्यात, कंबर कसून कामाला लागायचंय, नाहीतर आपलं काही खरं नाही. मग वजन वाढतच जाणार आहे. एकदा सुरुवात झाली, एखाद्या दिवशी ठीक आहे. कुणी कुणी विचारते मला संक्रांतीला पुरणपोळी खाऊ शकतं का, तर तुम्ही 21 डे हार्ड चॅलेंज एकदम स्ट्रिक्टली करताय तर नका खाऊ शक्यतो. राईस आणि सार, कटाची आमटी वगैरे असते ती खा. आणि खायचीच असेल तर 32 वेळा चावून खा, त्यात काय गुळ असणार आहे, तुम्ही खाऊ पण शकता, पण जरा 32 वेळा चावून खा, एवढं मग ठेवावं लागेल. आणि जर वाढलं थोडंफार वजन तर ते तुम्हाला थोडं सहन करावं लागेल. मग असं नाही की वजन कमी होतंय मग हळूहळू कमीच होत जाणार. प्रत्येकाची बॉडी वेगळी असते. माझं 3 किलो झालं तर लगेच तुमचं पण 3 किलो होईल असं नसतं, प्रत्येकाच्या शरीरावर असतं. तर बघूया आता कसं काय वाढलं तरी मला काही हरकत पडत नाही, कारण माझा जो ड्रेस होता ना काल घातलेला, मला माझे हस्बंड म्हटले की तुझा थोडंसं असं हा इथे टाईट होता तर थोडं थोडं किंचित असा लूज वाटायला लागलाय. आणि 8-9 दिवसात अजून तरी काय व्हायला पाहिजे याच्यापेक्षा मोठी गोष्ट, बरोबर की नाही? मी त्याच्यातच खुश आहे. आणि जेवढं स्लोली वजन कमी होईल ना ते हेल्दी वजन असतं. जेवढं तुमचं फास्ट वेट लॉस होतं आहे ना ते वॉटर वेट असतं, त्याच्यातून तुमचं फॅट लॉस होतच नाही. पहिली गोष्ट आपल्या शरीरातले गॅसेस आणि पाणी कमी होतं. तर हा आलाय अथांग. अथांग गुड मॉर्निंग म्हणा.
What do you want? त्याला ना चॉकलेट मिल्क पाहिजे. तर चला, मी त्याला भूक लागली काहीतरी देते आणि मग तुमच्याशी भेटते. अथांगला मी चॉकलेट मिल्क आणि बनाना दिला आणि रात्रीचा भात होता, त्यात मी कांदा आणि अंड्याची फोडणी देऊन असा भात गरम केलाय आणि हा भात अप्रतिम लागतोय. तर मी अगदी छोट्या पोर्शनमध्ये घेतला आणि स्वराने काय ओट्स खाल्लेले आहे, जे ग्रॅनोला दुधात टाकून देते मी, ड्रायफ्रूट वगैरे टाकून. तिला ते खायचं होतं तर ते दिलंय आणि आम्ही दोघांनी कालच्या भातावरच नाश्ता केलेला आहे. आता जेवायच्या वेळेस भेटूया. कालाच्या पिवळ्या शेंगा, पापड, लोणचं आणि चपाती असं आजचं जेवण आहे. चला या जेवायला. मैत्रिणींनो, जेवण वगैरे सगळं झालं. आता 2:45 झाले. सगळं आवरता करता भांडे वगैरे आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे मुलं पण लेट लेट अंघोळ करत गेले. आणि हे बघा, हे मी आज ग्रीन टी नाही घेते जेवणानंतर. मी आज बनवलं आहे हळदीचा चहा पिते, त्यात थोडंसं ॲपल सायडर व्हिनेगरसुद्धा टाकलं आहे. तर जेवणानंतर, जेवणाच्या आधी पण मी ॲपल सायडर व्हिनेगर घेतलं होतं 11 वाजता. आता मी हळदीचा चहा पिते. तर हळदीच्या चहात काही नाही, 2 चमचे, मी त्याची रेसिपी तुम्हाला नंतर दाखवेल किंवा मग हा चहा बनवताना मी व्हिडिओ शूट करते आणि डायरेक्ट पोस्ट करते तुम्हा सर्वांसाठी, तर तुम्ही तो बघा. हळदीचा चहा इंच लॉससाठी खूप इफेक्टिव्ह असतो आणि पर्सनली माझा अनुभव पॉझिटिव्ह आहे हळदीच्या चहाबरोबर. पण मला गालस्टोन असल्यामुळे मी तो जास्त घेत नाही, कारण ते बाईल सिक्रेट करतं, म्हणजे जे गाल ब्लडरमधलं जे लिक्विड असतं, जे काय म्हणतात त्याला, पित्त असतं हिरवं, ते काढायला मदत करतो. आणि जर आपल्या पित्ताशयात खडे असेल आणि तो खडा जर निघाला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे मी तो जास्त वापरत नाही. आणि तुम्हाला जरी तसं त्रास नसला तरी तुम्ही फक्त 15 दिवस घ्यायचा, 15 दिवस गॅप द्यायचा, परत 15 दिवस घ्यायचा, परत 15 दिवस गॅप द्यायचा, असं तुम्हाला करावं लागेल. तर खूप बेनिफिट आहे ह्या चहाचे. तर मला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी जरा कमी वापरते. तर चला, आता मी चहा एन्जॉय करते, भेटते नंतर. अजून मला एक्सरसाइज करायची आहे, भरपूर गोष्टी राहिल्यात. पाण्याचा इंटेक राहिला. आता एक लिटर पाणी पिऊन झालं आहे माझं. 4 वाजलेत आता. रात्री झोपेपर्यंत 2 लिटर पाणी कंप्लीट करायचं आहे. तर ग्रीन टी, चहा हे सगळं काउंट करून, हळदीचा चहा <laughs> काउंट करून होऊन जाईल, 3 लिटरच्या वरती होऊन जाईल. तर चला, भेटते नंतर. अथांगला बघा काय आवडतं. काय आहे अथांग?
पोटॅटो.
टोटॅटो आहे. टोमॅटो म्हणता येत नाही, टोटॅटो म्हणतो तो. Potato plus tomato. कच्चा खायचे बाबू? कच्चे आहे? मस्त आहे. नम्मी आहे का?
नम्मी.
Do you like tomato?
Tomato.
दे मग, दे. नाही आवडत ना तुला? दे मला. Give it to me back. Come on.
कच्चे आहे. त्याला एवढ्यात टोमॅटो खूप आवडतोय. लंडनला खाल्लं ना त्याने टोमॅटो, तेव्हापासून टोमॅटो पाहिला की बाबा नुसतं उड्याच मारतो माझ्या मागं पुढं मागं पुढं. मग चांगलं आहे की नाही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. मला तरी वाटतं चांगलंच आहे. काय झालं आतंक बीबी? मैत्रिणींनो, मी काय डायनिंग टेबलवर बसत नाही. 3 ढोकळ्याचे पीस आहेत आणि इकडे मी वरण भात केलाय. मुगाची डाळ आहे ही, मुगाच्या डाळीचं वरण भात आणि सोबतीला इथे हे एवढं 32 वेळा चावून खाणार आहे. आता ही छोटी प्लेट आहे बघू शकता, तर अगदी छोटी भाजीची प्लेट आहे, त्यात मी वरण भात घेतलाय. तर हे आपल्याला 32 वेळा चावून खायचं. आणि आता आज मला उशीर झाला, 7:30 वाजले. हे घड्याळ आहे ना 10 मिनटं पुढे, 7:30 वाजले एवढं सगळं बनवायला, कारण दुपारी अथांगला झोपवता झोपवता मी पण झोपून गेले आज, त्यामुळे आणि संडे असल्यामुळे सगळं उशिरा झाला आज. तर पाण्याचा इंटेक माझा 2 लिटर झाला, आता अजून 1 लिटर मला फिनिश करायचं झोपेपर्यंत. तर चला आता मी हे 32 वेळा चावून खाते आणि मग तुम्हाला भेटते. मैत्रिणींनो, उद्या भोगी आहे आणि परवा संक्रांत आहे. तर इथे माझं चालू आहे, बघू शकता, तिळाच्या वड्या करते मी. वड्या किंवा लाडू बघेल. गूळ आणि थोडीशी साखर घेतली, थोडीशी, अगदी थोडी, 2 चमचे, आणि तीळ घेतले हीच वाटी, आणि काही शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हे मी इथे असेच लाल शेंगदाणे असतात, जाडसर भरड करणार आहे आणि ह्याची बनवणार आहे तिळाची बर्फी बनवेल किंवा लाडू, बघूया, अजून ठरवलं नाही. अजून तीळ भाजताय मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे तीळ भाजून घ्यावे लागणार आहे. तर दिगंबर ऑर्डर करत होते, म्हटलं नका ऑर्डर करू, आपल्या घरात तीळ आहे, घरच्या घरी बनवूया, जास्तही होतं तेवढ्या पैशात कितीतरी बनवून होतं. तर बघूया आता, भरपूर महाग भेटतं हे असं बनवलेलं. तर इकडे भांडे पण पडलेत, तर भांडे घासता घासता माझं चालू आहे तिळाच्या वड्या करायचं काम. तर इकडे ढोकळा आहे आपला,
Can you make the sound of a bug?
ढोकळा झाकून ठेवते. माझं जस्ट जेवण झालं. याच्यावर ना मी इडलीचं जे भांडं असतं ना ते हे झाकण ठेवलेलं होतं, ते घासायला घेतलं मी चुकून, नाही तर झाकलेलाच होता. इकडे खूप स्वयंपाक ठेवलाय बाजूला, पाणी गरम करायला ठेवले, पाणी प्यायचं राहिले माझं.
Can you spell out the cookies?
तर अशा पद्धतीने आता माझे हे चालू आहे. मैत्रिणींनो, खूप आज उद्या भोगीची पण तयारी आहे. उद्या भोगी भोगी स्पेशल भोगीची मिक्स भाजी. आता घरात भाज्या एवढ्या नाही, वांगी वगैरे नाही आहे घरात, पण फ्लावर, बटाटा जे काही भाज्या आहेत तेवढ्या मिक्स करून मी मस्त काळ्या मसाल्याची भोगीची मिक्स भाजी बनवणार आहे. आणि बघेल तीळ लावून भाकरी जर डब्याला न्यायला तयार असतील तर त्या करेल किंवा तीळ लावून चपात्या करेल, तर बघूया. आणि इकडे आता तिळाच्या वड्या करणार आहे संक्रांती स्पेशल. बाहेरून तिळगुळ आणण्यापेक्षा संक्रांतीला हेच तिळगुळ वापरणार. तर मैत्रिणींनो, अथांगने इथे हे लावले, टोमॅटो खात होता ना टोमॅटोचं, तर लहान मुलं असलं की असंच होतं. तर मैत्रिणींनो, आपण इथेच थांबूया, खूप मोठा व्हिडिओ होईल. आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अर्धा लिटर पाण्याचा टास्क माझा कंप्लीट करायचा आहे, म्हणजे उद्याच्या सगळ्या टास्क कंप्लीट होतील. तर अशा पद्धतीने मी आजच्या टास्क कंप्लीट केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.